वाढतंय असं वाटतंय का? अ, पंकजा मुंडे असं म्हणतात की अ, एखाद्या समाजाकडे वोट बँक म्हणून पाहणं खरं तर चुकीचं आहे. दुसरी वोट बँक त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहत असते. अ, जातीय ध्रुवीकरणाचा फटका फक्त भाजपलाच बसेल असं कसं काय म्हणू शकता? मात्र आरक्षणामुळे जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावर वाढायला लागले असं तुम्हाला वाटतंय?
आरक्षणाचा विषय हा ज्या पद्धतीने सरकारने हाताळलाय, म्हणजे दोनशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत त्यांचे दहा वर्ष केंद्र सरकारमध्ये, बाकीच्या राज्यांच्या आरक्षणाची चर्चा पार्लमेंटमध्ये होते, मग महाराष्ट्राची का नाही होत? मी अनेक वेळा अर्जुन मुंडाजी तेव्हा मंत्री होते, मी त्यांना अनेक वेळा ऑन रेकॉर्ड काढून बघा मी किती वेळा त्यांना विनंती केली आहे की संपूर्ण देशाचा काश्मीर टू कन्याकुमारी जिथे जिथे आरक्षणाची मागणी आहे ती सगळी बिलं मागवा, एक कॉम्प्रिहेन्सिव्ह, एक नाही दोन नाही चार दिवस चर्चा करू आणि एकदा काय तो न्याय प्रत्येक समाजाच्या मागणीला देऊया. ही मागणी पण मग एक कुठलं तरी बिल आणायचं, मग ती एक आरक्षण द्यायचं, संपलं, मग दुसरं आणायचं, असं कसं चालेल? केंद्र सरकारमध्ये एवढी सत्ता असताना दहा वर्षात त्यांनी आरक्षणाबद्दल काय केलं? इलेक्शन आले की आरक्षण देऊ म्हणायचे. अहो आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते दहा वर्षापूर्वी की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. काय झालं? दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे आणि मेजॉरिटीमध्ये. आता मेजॉरिटी कमी झाली, हा भाग वेगळा.
यशवंतराव चव्हाणांना अ, भारतरत्न पुरस्कार द्यावा अ, या मागणीसाठी उदयनराजे असं म्हटलं की मी त्यांचा मानसपुत्र नाहीये.
ताई, अ, ज्या
जे त्यांचे मानसपुत्र होते किंवा आहेत त्यांनी आजपर्यंत कधीही तशी मागणी केली नाही. ती का केली नाही हे त्यांना विचारायला हवं. शरद पवारांचं नाव न घेता त्यांनी अ, ही टीका केली.
ठीक आहे.
कोणाबद्दल माहिती नाही, पण उद्या उदयनराजे भेटतील मला, त्यांना मी सांगेन सगळं डॉक्युमेंट. आणि मला असं वाटतं ते आमच्याचकडे होते ना तेव्हाच मागणी झालेली आहे. उदयनराजेजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते ना तेव्हाच हाऊसमध्ये मागणी झाली आहे, कदाचित विसरले असतील.
ताई, लोकसभेनंतर आता विधानसभेची तयारी अर्थातच सगळ्यांकडून केली जाते. शरद पवार साहेब त्यासाठी बैठका घेत आहेत सातत्याने. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची उद्या मुंबईत काही बैठक आहे का? का पवार साहेब वेगळी काही बैठक घेणार आहेत?
नाही, मला याची माहिती नाही, पण महाविकास आघाडीची ह्या आठवड्यात नक्कीच बैठक होणार आहे. आता काही नेते पार्लमेंटला जातील, काही मुंबईत असतील, त्यामुळे सेशनच्या दरम्यान पुढच्या आठ दहा दिवसात महाविकास आघाडीचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसणार आहेत. फक्त तारीख कधी होईल, कारण मला वाटतं मंगळवारी काँग्रेसची काहीतरी मीटिंग दिल्लीला लागली आहे, त्यामुळे एखादा दिवस पुढे मागे होईल. मग राज्यसभेचे आमचे सगळे नेते दिल्लीला येतील, त्यामुळे पुढच्या आठवड्याभरात हे क्लिअर होईल.
बाकी राज्याच्या हिशोबाने काही आमदारांची बैठक साहेबांनी बोलवली मुंबईत?
नाही, मला माहिती उद्या त्यांची असेंब्ली सुरू होते आणि साहेब मुंबईत आहेत दोन दिवस, कारण का राज्यसभा बुधवारी का गुरुवारी सुरू होते, लोकसभा उद्या सुरू होते.
हो.
संदीप क्षीरसागर बीडमध्ये हिंगणी गावामध्ये गेले.
होते. त्यांना तिथून गावातून अं, हकलवून लावलंय त्यां- पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी. तिथं गावात येऊ नये अशी अं, घोषणा त्यांनी दिल्या की तुम्ही गावामध्ये येऊ नका, पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केलं.
अनेक अशा घटना सगळ्याच पक्षाच्या नेत्यांबद्दल कानावर येत आहेत, त्या चॅनल्समधून येत आहेत. मला असं वाटतं ह्याची सविस्तर चर्चा ही झाली पाहिजे. आणि केंद्र महाराष्ट्र सरकारनी आरक्षण असेल, जी एस टीचा हा मोठा अतिशय गंभीर प्रश्न असेल, दुधाचा भाव असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, नीटची परीक्षा असतील, या बाबतीत सातत्याने जी लाईन महाराष्ट्र सरकारने घेतली आहे ती अतिशय चुकीची आहे. आणि त्याच्यामुळे आज ही जो जो तुम्ही सगळा हा बघताय महाराष्ट्रामधला विस्कळीतपणा, दोनशे आमदार असलेलं हे सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे, तरी कुठलाच प्रश्न यांच्याकडून सुटत नाही.
विजय शिवतारे काल अं, गुणवंत विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमात भाषण करताना असं म्हटले की मी चौथीत असल्यापासून बिड्या प्यायचो, मी फार वांड होतो.
आणि अपक्ष असतं तर निवडून आलो असतो.
अशा गोष्टींवर काय बोलणार? मी स्वतः तंबाखू मुक्त महाराष्ट्र आणि देशात काम करते, त्यामुळे अशा गोष्टींवर काय बोलणार? No comment.
Okay, चला.
ओके ताई, thank you.
चला, thank you.